ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
खोड्या खाडाखोड करुनच्या कुनबी नोंदीद्वारे ओबीसी आरक्षणात घुसखोरीबाबत ओबीसी काहीही करू शकत नाही. सत्ता नाही, नेता नाही, मते देणारा मतदारही नाही. संपूर्ण आरक्षण संपविले तरी ज्यांनी आरक्षण संपविले त्यांनाच जास्तीत जास्त ओबीसी मतदान करणार. कारण त्यांना सवय लागली आहे पक्षीय लोकशाहीची. इतर कुणी उभा राहिल्यास अगोदरच यांनी ठरविले असते, हा विजयी होणार नाही, यांना कशाला मतदान द्यायचं. हक्कासाठी विरोध करणाऱ्यास इथं वेडं ठरविले जाते. त्यांची जमातीप्रत, समाजप्रत तळमळ समजावून घेतली जात नाही. आज मात्र संपूर्ण हक्क हिरावून घेतले जात असताना ओबीसी शांत कसा? तो का स्वयंभूपणे व्यक्त होत नाही? जे आपल्या भाकरीसाठी राबत आहेत त्यांना का साथ देत नाहीत? भावांनो, तुम्ही मतदानातून विरोध नाही केल्यास हा अनर्थ इतका वाढेल, सरळ सरळपणे राहू दिले जाणार नाही. त्यामुळे प्रतिकार करा, प्रतिक्रिया द्या, मतदानातून विरोध करा. बड्यांनी खुलेपणाने येऊ पुढे येऊन विधानसभेच्या अनारक्षित दोनशे एकोणचाळीस जागांवर उमेदवारीसाठी माननीय प्रकाशअण्णा शेंडगे आणि सहकारी यांना साथ सोबत द्यावी. तुम्ही आलात तर सर्वसामान्यही निश्चित येतील. आपणास सर्व जागांवर ओबीसी तत्वावर विरोध दाखवायला पाहिजे. तुमचा निवडणुकांतील विरोध आरक्षण बचावास बळ देईल. उभा राहिलेल्या प्रत्येक उमेदवारास आपले, आपल्या कुटुंबाचे, आपल्या ओबीसी बांधवांचे मतदान दिल्यास परिणाम पहा. त्यांच्या कोणत्याही भावना सम जाणू नका. त्यांच्या कोणत्याही सभांना जाऊ नका. तुमची त्यांच्या मेळाव्यांतील, सभांतील अनुपस्थिती त्यांची चिंता वाढवणारी आहे. अस्तित्वासाठी, अस्मितेसाठी दोनशे एकोणचाळीस जागा लढायच्या आहेत.